पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून स्वतंत्र झाला. पुण्यातील पाषाण येथील Lokseva ई-स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करून या वर्षीचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रसिद्ध उद्योजक संतोष पंडित यांच्या हस्ते ध्वजवंदन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी निवृत्त पोलीस अधिकारी नंदा पंडित, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर देवरे, निवृत्त कामगार आयुक्त मनोहर सोळंके, निवृत्त मुख्याध्यापक सुहास निकम, भाजप नेते राहुल कोकाटे, Lokseva Pratisthan संस्थेचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील, Lokseva Pratisthan संस्थेचे शिक्षण संचालक advocate Vaidik Paygude, for the people न्यूजचे मुख्य संपादक दीपक दराडे, लोकसेवा प्रतिष्ठानचे उमेश खिस्ते, सारंग सराफ, रुपेश चांदेकर, विद्यार्थी, पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर करत उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. विद्यार्थ्यांनी ए मेरे प्यारे वतन, जय हो, भारतीय क्रिकेट, भारतीय सैन्य दल, भारतीय तिरंगा यासह अनेक गीतांवर सादरीकरण केलं. अवनी म्हस्के, इलाक्षी पाटील या विद्यार्थिनींनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मनोगत व्यक्त केलं. तर शाळेच्या संगीत शिक्षिका अनुराधा व शिक्षक सतीश यांनी हृदयाचा ठाव घेणारं गीत सादर केलं.
सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है.
प्रसिद्ध उद्योजक संतोष पंडित व नंदा पंडित यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
जे लँग्वेजेसचं यांनी चालू केलेलं आहे, वेगवेगळे लँग्वेजेस इथे शिकवत आहेत ते, त्या लँग्वेजेसमुळे या मुलांना भारताच्या बाहेरसुद्धा खूप म्हणजे खूप अपॉर्च्युनिटीज निर्माण होत आहेत. व या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्यदिनी नक्कीच मुलांचं स्वातंत्र्य हे यातच आहे की त्यांनी बाहेर देशामध्ये जाऊन त्यांनी परफॉर्म केलं पाहिजे आणि आपल्या भारताचा झेंडा हा खूप मानाने उंचवत ठेवला पाहिजे. याच्यासाठी म्हणून लोकसेवा स्कूल जे प्रयत्न करत आहे त्याच्यासाठी पुनश्च एकदा धन्य अभिनंदन.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज लोकसेवा या ई स्कूलमध्ये आल्यानंतर जे काही मुलांनी परफॉर्मन्सेस दिलेत आणि जी काही त्यांची प्रगती आम्हाला त्यांनी दाखवून दिली आहे एका परफॉर्मन्समधनं, अत्यंत मी तर भारावून गेले सगळ्यांच्या परफॉर्मन्समुळे. मुलांची प्रगती अत्यंत छान झालेली आहे आणि त्यांच्या शिक्षक वृंदाचे मी खूप आभार मानू इच्छिते त्याच्या संदर्भात. आणि दीपक भाऊंनी जे काही आजपर्यंत हे परिश्रम घेतलेत, त्यांच्या परिश्रमाचं फळ म्हणून आजचे जे मी त्यांचे कार्यक्रम सगळे बघितले त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि पुढच्या प्रगतीकरता आणि पुढच्या वाटचालीकरता त्यांना खूप खूप शुभेच्छा.
ओव्हरऑल कार्यक्रम हा खूपच छान झाला. मला प्रथमतः संस्थेने बोलावलं त्याचा मी आभारी आहे. पण कार्यक्रम खूप छान झाला.
एकदम आनंदी वातावरण होतं. इथून पुढे आम्ही हमेशा ह्या कार्यक्रमाला येऊ.
सर्वप्रथम अ, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. मुलींचा सहभाग लक्षणीय होता. खूप खूप आवडला मला कार्यक्रम.
सगळ्यांची मेहनत प्रत्येक परफॉर्मन्समध्ये अगदी दिसून येत होती आणि शिक्षण शिक्षकांनी सुद्धा जी मेहनत मुलांवरती घेतलेली आहे ती पण प्रत्येक परफॉर्मन्समध्ये एकदम दिसत होती. सगळाच परफॉर्मन्स एकदम सुंदर झालेला आहे आणि कार्यक्रमही एकदम छान झालेला आहे.
The performance today was amazing, beautiful, outstanding. I have no other words. Uh, the teachers were really good. It was really, truly amazing. I mean, the school is doing pretty well. The children are happy, the parents are indeed happy.
कार्यक्रम पण सगळे छान होते. स्कूलनी आणि ऑर्गनायझेशन स्कूलचं खूप छान होतं.
आम्ही प्रत्येक वर्षी येतोच, पण या वर्षी अजून त्याच्यापेक्षाही खूप छान छान वाटलं आम्हाला. आणि विशेष म्हणजे साँग पण खूप छान होते, डान्स पण खूप आवडला.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नीरजा बिहाणी व मनोमयी खांदवे या दोघींनी केलं, तर आभार प्रदर्शन वेदिका पाटील हिने केले.